नमस्कार, मी विनायक देशपांडे. bachaticha mahamarg या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. या बचतीच्या महामार्गावर आतापर्यंत आपण बचतीचं महत्व हे समजून घेतोय. बचत म्हणजे काटकसर, पण काटकसर म्हणजे पोटाला चिमटा नव्हे. आता यापुढे आपण बचत का करायची आणि बचत कशी करायची हे आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आतापर्यंत तुम्ही या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे बचतीचं महत्व आपल्याला पोहोचवायचंय. ही एक जनजागृती आहे, ही एक मोहीम आहे. भारतभर बचतीचं महत्व आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना हा चॅनल, हा व्हिडिओ शेअर करा. बचतीचं महत्व, बचत का करायची, कशी करायची आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर एक मुकेश दादा यांना बचतीबद्दल काय वाटतंय हे आपण समजून घेऊया. चला तर आपण मुकेश दादांकडे जाऊया आणि त्यांच्याकडनं समजून घेऊया बचतीचं महत्व. आज आपण मुकेश दादांच्या दुकानामध्ये आलेलो आहे. मुकेश दादांचं कर्वेनगर परिसरामध्ये Poona Home Appliances म्हणून दुकान आहे आणि गृहोपयोगी वस्तू सर्व या ठिकाणी मिळतात. तर या मुकेश दादांकडनं आपण समजून घेऊया बचतीचं महत्व. मुकेश दादा नमस्कार.
नमस्कार सर.
बचत आपण करता का?
हो, करतो सर.
बर, बचत आपण कशी करता?
बचत आपण रोजची सेव्हिंग असते तशी.
बर, आणि काय म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही बाजूला ठेवता पैसे?
तसं काय करता येत नाही.
बँकेत ठेवता का कुठल्या पतपेढीत ठेवता का अजून कुठे?
नाही, आपल्या बँकेत पण ठेवतो थोडेफार आणि थोडेफार घरी पण ठेवतो.
हा, आणि काही घरी काढून ठेवत असाल तुम्ही पैसे.
कधी बीसी असती ती पण असती थोडेफार.
बरोबर बरोबर. मला एक सांगा मुकेश भाई की तुम्ही पैसे आधी बाजूला काढून ठेवता का आधी खर्च करता आणि मग उरलेले पैसे बाजूला काढून ठेवता?
नाही नाही, तसं नाही. पहिलं जे कामाचे आहेत तिथं खर्च करायचे, जिथं आपल्याकडे सेव्हिंग होऊ शकतं तिथं सेव्हिंगसाठी ठेवायचे पैसे वेगळे.
बरोबर बरोबर. म्हणजे थोडक्यात तुमचं म्हणणं असं आहे की पैसे हे आधी बाजूला काढून ठेवले पाहिजेत आणि मग उरलेला पैसा तुम्हाला धंद्यासाठी लागत असेल, तुमच्या बाकी इतर खर्चांसाठी, घरगुती खर्चांसाठी लागत असेल.
ते आहे. हो हो, घरगुती लागणार ते आहे.
मुकेश भाई, मला एक तुम्हाला विचारायचं आहे की बचत तुम्हाला का करावीशी वाटते, म्हणजे काय तुम्हाला बचतीचा फायदा काय जाणवतो, का करायला पाहिजे बचत भविष्यासाठी?
आपल्या भविष्यासाठी, आपल्या भविष्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आपण कधी हॉस्पिटलमध्ये काय अचानक काय झालं असेल त्यासाठी लागणारे पैसा असतो तेव्हा तो उपयोगी होतो आपल्याला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
ऐन टायमावर कर्ज घ्यायची गरज नाही पडत त्यासाठी.
अगदी खरं आहे, बरोबर आहे, बरोबर.
ते नेमकं आहे.
अजून काय वाटतं तुम्हाला की म्हणजे का करायला पाहिजे बचत?
बचत आपल्या फ्युचरसाठी, आपल्या बाळांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी.
बरोबर आहे, बरोबर बरोबर. म्हणजे थोडक्यात पुढच्या येणाऱ्या खर्चांसाठी तुम्हाला पैसा बाजूला काढून ठेवणं गरजेचंच आहे.
हो,
काही खर्च अनावश्यक म्हणजे अचानक येणारे खर्च असतात, उद्भवणारे खर्च असतात आणि मग त्यासाठी तुम्हाला पैसे बाजूला काढून.
ते सुद्धा आहे. पैसे बाजूला काढ.
बरं, बचत करताना तुम्हाला असं वाटतं का की आपण काही अनावश्यक काही खर्च करतोय, आपण पिक्चरला जातोय, हॉटेलिंगला जातोय किंवा आपण मॉलमध्ये जातोय, तर ते खर्च कुठेतरी कमी करायला पाहिजेत आणि पैसा बाजूला काढून ठेवायला पाहिजे,
नाही नाही नाही, शक्यतो असेल असं तरी करू शकता, नाहीतर आपण आपली गरज पूर्ण करून जर सेव्हिंग होत असेल तर बेस्टच आहे, काय प्रॉब्लेमच नाही त्याला.
करायला पाहिजे. बरोबर
हा, ते आपले मन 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 सगळं मनाचं जे करायचं ते सगळं करून नंतर सेव्हिंग करू शकतो, त्याच्यात ते पण आहे, ती पूर्ण करायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे जी गरज आहे ती करायलाच पाहिजे, परंतु जे अतिरिक्त जो आपण किंवा
हो हो, त्याचं नाही. आता समजा की आज लाख रुपयाचा मोबाईल, आपलं 20,000 मध्ये मोबाईलचं काम होतंय, तर ते लाख रुपयाचं घेऊन काय फायदा आपल्याला?
हा, बरोबर आहे, बरोबर, अगदी खरे, अगदी बरोबर आहे, बरोबर आहे.
ते पण आपण करू शकतो. ते बचत करा, त्याचं बचत करा. जी आयटम आपण 25 लाखाची गाडी घेतो आणि ती गाडी 10 लाखामध्ये पण काम होतंय आपलं, तर ते 25 लाख घालण्यापेक्षा काय त्याच्या हिशोबाने.
मिळत असेल तर मग बरोबर आहे. म्हणजे आजकाल असं झालंय की दिखाव्यासाठी लोक जो खर्च करतात तर तो करायची गरज नाहीये.
लोक दिखावा दिखावा करतात, बाकी काय नाही. जसं आता मुलं आहे, 6-6 महिन्यांनी मोबाईल बदलतात. मी माझा मोबाईल आहे 5 वर्ष झाले बदललं नाही अजून.
बरोबर आहे. अरे वा, हे फार महत्वाचं आहे की आज ते 5 वर्ष झाले मोबाईल वापरतायत, हे त्यांना असं वाटतं की मोबाईलवर खर्च करायला नाही पाहिजे, अतिरिक्त खर्च करायला.
5 वर्ष झाले माझा मोबाईल तोच वापरतोय. ते लागतं ना. मी 2 वेळा जाऊन आलो मोबाईलच्या दुकानावर, पण मी घेतला नाही.
अरे वा,
नंतर म्हटलं लाख रुपयाचा मोबाईल घेऊन करायचं काय, आपलं काम किती राहतो.
बरोबर बरोबर. बचत केल्याने तुम्हाला फायदाच झालेला आहे का तोटा झालाय?
नाही, आजपर्यंत तर फायदाच झालेला, तोटा तर काय झालेला नाही.
तोटा कधी झालेला नाही.
तोटा झाल्यासारखं काहीच नाही त्यामध्ये,
म्हणजे बचत केल्याने तोटा कोणाचाही होत नाही.
होत नाही.
तुम्ही आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना हे सांगाल का नक्की की बचत करा आणि बचतीने केल्याने फायदाच होईल म्हणून?
बचत बचत करा आणि बचतीने तुमचा फायदाच होणार, नुकसान नाही होणार.
मुकेशभाई, खूप खूप धन्यवाद. आणि आज तुम्ही आमच्या या चॅनलसाठी माहिती दिलीत आणि हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला हे पोचवायचं आहे बचतीचं महत्त्व, आणि बचतीच्या महामार्गावर आज तुम्ही आमचे प्रवासी झालेला आहात, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पण पोचवा.
हो हो, नक्की सर, नक्की.
धन्यवाद मुकेशभाई. नक्की.